शहादा येथे आयसरवानासह चोवीस लाखांच्या सुगंधी तंबाखू अवैध दारू कारवाई नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाची अवैध तस्करी होऊ नये किंवा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा व पान मसाला हा विक्री होऊ नये जेणेकरून नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात जाऊ नये यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून नंदुरबार जिल्हा हा अंमली पदार्थ मुक्त जिल्हा करण्याचे सर्दीचे प्रयत्न सुरू आहेत कारण गुटखा का व पान मसाला याचे सेवन करण्याचे प्रमाण जिल्ह्यात जास्त असून हा पान मसाला व गुटखा सेवन केल्यामुळे आरोग्यास हानिकारक ठरतो व कॅन्सर सारख्या रोगा आमंत्रण देतो म्हणून यावर नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून विशेष प्रयत्न केले जात असून सुद्धा पान मसाला व गुटकाची अवैध तस्करी करणारे हे विविध मार्गांनी जिल्ह्यात पान मसाला व गुटखा विक्री करत असल्याचे समजते शहरातील डोंड्याच्या रस्त्यावरील संविधान चौकात वाहनासह चोवीस लाख चौतीस हजाराचा तंबाखू साठा पोलिसांनी जप्त केला आहे याबाबत सहादा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे शहादा येथील डोंडाच्या रस्त्यावरील सुविधा चौकात एक आयसर क्रमांक एम एच झिरो चार एच वाय तीन डबल झिरो नऊ मध्ये सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमतीचा दोन हजार एकशे साठ बबू गोल्ड सुगंधी तंबाखूचे पाकिटे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे सहाशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूची पाकिटे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे नऊशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूची पाकिटे तेरा लाख रुपये किंमतीच्या आयसर असा एकूण चोवीस लाख चौतीस हजारांचा मुद्देमालासह विमलगुटखा मोटरसायकलसह सा एकूण किंमत एक लाख पंधरा हजार तीनशे चौतीस तंबाखू साठा पोलिसांतर्फे जप्त करण्यात आले आहे याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली त्यानुसार आयसर चालक मोहन माळी राहणार माळीवाडा नंदुरबार यांचा विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे एनडीबी बी ट्वेंटी फोर न्यूज साठी शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे